किती दिवस बघितली मी वाट तुझी बाप्पा, आराम कर मस्त आता मारू छान गप्पा. तुझ्यासाठी मिळून आम्ही आरास केली घरी, रंगीबेरंगी फुलं पानं दिसतात ना रे भारी. आवडतात ना फुलं तुला लाल लाल जास्वंदीची, आणून देईन तुला सोबत जुडी दुर्वांचीही. आजी आई देतील तुला रोज गोड गोड खाऊ, पोटभर का तू मस्त थोडा उंदीर मामाला देऊ. मला सुद्धा आता येते तुझी आवडती आरती, सगळ्यांच्या सोबतीने म्हणेन जय मंगलमूर्ती. गप्पा मारू रोज आपण छान छान गाणी गाऊ, इथेच राहणार तू नेहमी कुठेच नको जाऊ, बाप्पा कुठेच नको जाऊ. नक्की सबस्क्राईब करा.